नमस्कार, स्वामी प्रसाद किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण मस्त चमचमीत मसाला शेवई कशी बनवायची ते आपण या रेसिपीमध्ये बघणार आहोत. रोज रोज तेच सकाळच्या नाश्त्यासाठी पोहे, उपमा, उपीट खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा पद्धतीने मसाला शेवई करून खाऊ शकता. एकदम चवीला भारी लागते. तर काहीतरी वेगळं आणि एकदम झटपट होणार हे शेवई मसाला आहे. तर हे मसाला शेवई एकाच कढईमध्ये आणि एकदम मोकळा आणि सुटसुटीत हे मस्त मसाला शेवई केलेली आहे. तर तुम्ही शेवई मसाला जर एकदा खाल्ली ना, तुम्ही नूडल्स, मॅगी सगळंच खायला विसरून जाल. तर बघितला तुम्ही एकदम मस्त आपली इथे चटपटीत आणि झणझणीत आपण इथे मसाला शेवई केलेली आहे. तर हे अजिबात चिकट होत नाही किंवा याचा लगदा होत नाही. तर एकदम मोकळी आणि सुटसुटीत आपली ही शेवई मसाला बनवून तयार होते. तर तुम्हाला माझ्या रेसिपीज जर बघायला आवडत असतील तर स्वामी प्रसाद किचन या चॅनलला तुम्ही एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मसाला शेवई बनवण्यासाठी आपण लागणारं साहित्य बघूया. तर इथे मी एक 7 ते 8 जणाला पुरेल इतक्या शेवया घेतलेल्या आहेत. तर इथे मी घरगुती शेवया घेतलेल्या आहेत. तर हे शेवया आमच्याकडे गव्हाच्या पिठापासून घरीच शेवया बनवल्या जातात. तर मसाला शेवई बनवण्यासाठी आपल्याला इथे फ्रेश वाटाणा घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेले गाजर घेतलेले आहेत, बारीक चिरून घेतलेला कांदा आणि बारीक चिरून घेतलेले टोमॅटो घेतलेला आहे. त्याच्यासाठी कोथिंबीर घेतलेला आहे, एक अर्धी वाटी शेंगदाणे, एक 2 ते 3 हिरवी मिरचीचे तुकडे घेतलेले आहेत, एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद पावडर आणि फोडणीसाठी एक 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, धना पावडर, एक चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जे आपण शेवई घेतलेले आहेत त्या शेवईला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर हे शेवया भाजताना तेल किंवा तूप याचा अजिबात वापर न करता आपल्याला हे शेवया भाजून घ्यायचं आहे. शेवई भाजत असताना आपल्याला मंद गॅसवरच आपल्याला हे शेवया भाजून घ्यायचं आहे. तर खमंग आपल्याला एक 5 ते 10 मिनिटं आपल्याला मंद गॅसवर आपल्याला हे शेवया छान भाजून घ्यायचं आहे. तर हे शेवया एकदम काळपट होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं नाही, तर थोडंसं हलक्या रंगावर आपल्याला हे शेवया छान भाजून घ्यायचं आहेत. तर या शेवयाला बोटवे असे पण म्हणले जातात.
तर इथे आपण एक 5 ते 10 मिनिटं आपण हलक्याशा रंगावर अशा पद्धतीने हे शेवया छान भाजून घेतलेले आहेत. तर हलक्याशा सोनेरी कलर येईपर्यंत आपण इथे शेवया छान भाजून घेतलेले आहेत. तर हे शेवया एका ताटामध्ये काढून घेऊया. तर शेवयाला फोडणी देऊया. तर इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक 2 ते 3 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला इथे एक अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायचा आहे. मोहरी छान तडतडायला लागली की आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचं आहे. जिरं छान फुलून द्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये हिरवी मिरचीचे तुकडे घालून घेतलेले आहेत आणि इथे मी अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे या तेलामध्ये घालून घेतलेले आहे. हे शेंगदाणे कच्चे आहेत म्हणून आपण एक 2 ते 3 मिनिट आपल्याला या तेलामध्ये खमंग आपल्याला हे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. तर इथे आपण एक 2 ते 3 मिनिट आपण या शेंगदाण्याला छान खमंग तळून घेतलेलं आहे. तर हे शेंगदाणे छान आपण या तेलामध्ये खमंग तळून घेतलेले आहेत. तर या स्टेजला आपल्याला इथे बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि कांदा छान आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर हलक्याशा गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला या कांद्याला छान परतवून घ्यायचा आहे. तर इथे आपला छान कांदा परतला गेलेला आहे. तर आपल्याला याच्यामध्ये जे आपण बारीक चिरून घेतलेल्या भाज्या आहेत ते भाज्या घालून घ्यायच्या आहेत. तर यामध्ये बारीक चिरून घेतलेलं गाजर घालून घेतलेलं आहे आणि इथे मी फ्रेश वाटाणा घेतलेला आहे, ते वाटाणा पण याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. आणि छान आपल्याला या भाज्याला एक 2 मिनिटं आपल्याला या तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. तर इथे गाजर आणि हे मटार आपले हलकेसे आपण इथे छान परतवून घेतलेले आहेत. ओव्हरकुक करून घ्यायचं नाही, तर एकदम थोडंसं एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालून घेतलेला आहे आणि टोमॅटो छान परतवून घेऊया. भाज्या छान परतवून झाल्या की याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे भाज्याला चव येते. आणि मीठ घालून आपण छान मिक्स करून घेऊया. खूप मीठ आत्ता घालायची गरज नाही, आपण शेवया घातल्यानंतर आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. फक्त या भाज्याला चव यावी म्हणून थोडंसं मीठ घालून या भाज्याला परतवून घ्यायचं आहे. तर या भाज्या थोड्याशा आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत किंवा वाफवून घ्यायच्या आहेत. तर इथे मी 1 मिनिटभरासाठी इथे ताट ठेवून छान हे भाज्या वाफवून घेतलेल्या आहेत. तर इथे आपल्या छान भाज्या वाफल्या गेलेल्या आहेत. तर आपल्याला या स्टेजला आपल्याला इथे आपण जे भाजून घेतलेले शेवया आहेत ते शेवया आपल्याला या भाज्यामध्ये घालून घ्यायचं आहेत आणि एक 2 मिनिटभरासाठी आपल्याला छान हे शेवया घालून या भाज्यामध्ये किंवा या तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल मी मसाला शेवई म्हणत आहे आणि याच्यामध्ये मसाला घातलेला नाही, तर तुम्हाला मी नंतर सांगणार आहे याच्यामध्ये मसाले का घातले नाही.
मसाला न घालण्याचं कारणही मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. तर इथे आपण छान हे शेवया छान याच्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. तर इथे आपल्या छान शेवया परतत आल्या की आपल्याला याच्यामध्ये उकळून घेतलेलं गरम पाणी घालून घ्यायचं आहे. तर या शेवयामध्ये पाणी एकदम जास्तीचं घालायचं नाही, फक्त हे शेवया बुडतील इतपतच आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. जर तुम्ही या शेवयामध्ये पाणी जास्तीचं जर घातला तर हे शेवयाचा एकदम लगदा होण्याची शक्यता असते आणि एकदम चिकट हे शेवया होण्याची शक्यता असते. म्हणून पाणी घालताना शेवया बुडतील इतपतच आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालून छान उकळी आल्यानंतर आपल्याला या स्टेजला आपल्याला इथे मसाले घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी अर्धा चमचा हळद पावडर घालून घेतलेला आहे, लाल मिरची पावडर, गरम मसाला आणि धना पावडर घालून घेतलेला आहे आणि छान आपल्याला या शेवयामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही विचार करत असाल की मसाले मी आधी का नाही घातला. मसाला सगळ्यात शेवटी घालण्याचं कारण म्हणजे जे आपलं भाज्याचा नैसर्गिक कलर आहे ना तो पूर्णपणे बदलतो. तर बघितलं तुम्ही या शेवईमध्ये गाजरचा जो नैसर्गिक केशरी कलर आहे आणि वाटाण्याचा जो हिरवा कलर आहे आणि टोमॅटोचा पण कलर छान लालच राहिलेला आहे. म्हणून सगळ्यात शेवटी घालण्याचं कारण म्हणजे या भाज्याचा नैसर्गिक कलर बदलणार नाही, म्हणून मी सगळ्यात शेवटी हे मसाले घालून घेतलेले आहेत. तर इथे मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि छान आपल्याला या शेवयामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर या शेवयामधलं आपल्याला पाणी आटेपर्यंत एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला या शेवयाला छान शिजवून घ्यायचं आहे. तर या शेवयावर एक झाकण ठेवून 1 मिनिटभरासाठी आपल्याला हे शेवया छान शिजवून किंवा वाफवून घ्यायचं आहेत. तर 1 मिनिटभराने आपल्या मस्त इथे आपल्या शेवया एकदम छान वाफले गेलेले आहेत. तर इथे आपल्या मस्त आपल्या या शेवया या मसाल्यामध्ये एकदम छान कोट झालेले आहेत आणि एकदम मस्त आपले इथे मसाला शेवई आपली इथे छान मस्त तयार झालेली आहे. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे. तर बघितला तुम्ही एकदम मस्त मोकळ्या सळसळीत आपले इथे शेवया छान झालेले आहेत. तर अजिबात लगदा झालेला नाही आणि चिकट पण आपले हे शेवया झालेले नाहीत. तर हे मसाले शेवई आपण एका डिशमध्ये सर्व करूया. तर बघितलं तुम्ही सगळ्या शेवटी मसाले घातल्यामुळे या भाज्याचा अजिबात कलर बदललेला नाही. इथे मस्त आपले इथे एकदम गरमागरम मसाला शेवई बनवून तयार झालेली आहे. तर ही मसाला शेवई हिरवी मिरची घालून न करता मसाले घालून जर तुम्ही केलात तर चवीला एकदम अप्रतिम लागते. तर सकाळच्या नाश्त्यासाठी उपमा पोहे खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा पद्धतीने मसाला शेवई करून बघा, चवीला एकदम भारी लागते. तर तुम्ही मुलांच्या डब्यासाठी अशा पद्धतीने मसाला शेवई करून देऊ शकता, एकदम चवीला छान लागते. तर तुम्हाला माझ्या रेसिपी जर बघायला आवडत असतील तर स्वामी प्रसाद किचन या चॅनलला तुम्ही एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. धन्यवाद.